तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग आणि नवीन प्लेसवरती. कोणती जागा सांगावं? तर आत्ता आपण आलो आहोत गावी आणि गावी आल्या आल्या ब्लॉग सुरू केला आहे. ट्रेनचा ब्लॉग नाही बनवला. आता काय काय बरेच प्रश्न असतील की काय काय लोकं बोलतील ट्रेनचा ब्लॉग का नाही बनवला, काय कारण? तर ट्रेनचा ब्लॉग न बनवायचं कारण म्हणजे आमची रात्रीची ट्रेन होती पावणे एकची, पण आली सव्वा एकला आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट झोपून गेलो, त्यामुळे ब्लॉग वगैरे काय बनवलेला नाही. तर आता डायरेक्ट गेलो गावा कसं आणि ब्लॉग सुरुवात केलं. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल आणि अशा ब्लॉगमध्ये. तर ओमकार दरवाजा बंद करून घेता आणि घरा गेलो आणि ब्लॉग सुरू केलो. सगळं काम वगैरे होता, कनेडी कनेडी नाही कणकवली सगळा घेतला आणि घराचा नवीनच काम झालेला असा बघा, काहीतरी वेगळा वाटत असा तुमका ह्याच्यामध्ये. कामगार इकडे उभं असा, त्यानं सगळं अर्धा काम केलं ना आमच्या घराचा. तर बघा ब्लॉगमध्ये आता तुमका दाखवते घर आणि गावा केल्याचा आमचा आनंद बघा आता काय आहे. आजची तारीख असा एकोणतीस तारीख, एकोणतीस तारखेक आपण गावा गेलो. आता मे महिना चालू होतो आणि ब्लॉग शूट करतो आपण मावशीच्या फोनमध्ये, मावशीसोबत इली त्यामुळे. तर घराची एकदा टूर दाखवते नवीन, जरा काय बनवलं. इकडे सगळं सामान वगैरे ठेवलेलं होतं, काम चालू होतं म्हणून. घर, आजी झोपली आहे इकडे, कपाट वगैरे इकडे. लालबागच्या राजाचा विजय असो. दरवाजे वगैरे काढले आहेत आणि आजच नवीन सकाळीच आपण नवीन घेऊन जाऊ कूलर. आपले बॅगा वगैरे मावशी इकडे साफसूफ आपले हे साफ करते. आणि अशा प्रकारे लादी वगैरे बसवलेली आहे, कलर वगैरे मारला आहे, थोडा वेगळं वाटतंय घरामध्ये. चुलीकडची जागा सगळं मम्मीने इकडचं म्हणजे अशा हे बसून घेतलं. बाकी हे सगळं आमचं सार्वजनिक काम करून घेतलेलं आहे. हे एवढा मावशी <laughs> मावशी बघा. आणि हे असं वाटत असेल चाळ आहे, पण चाळ नाही आहे, घर आहेत आमची, हिश्शाची घर आहेत असे. आणि डायरेक्ट मागची साईड जास्त काय दाखवत नाही, काम चालू आहे सध्या. आणि मागची साईड अशी आहे.
हे कामाचं सगळं साफसफाई अजून करायची बाकी आहे. ह्याला बोलतात नाणी. कोंबडो बघा फिरता. आणि ही मागची साईड पूर्ण खाली केला इकडे. पूर्ण जे झाडं होती तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल, ती झाडं बिडं सगळी गायब. हा रस्ता आपला, ऊन भरपूर असा तापला नुसता. ह्या सगळ्या काढलेला आपल्याला आता साफसफाई करूची असं. तर ब्लॉग बघा आता, छोटे छोटे ब्लॉग बनवीन, मोठे असे नाही, कारण आपल्या इकडे वायफाय नाही, काय नाही, ब्लॉग पण टाकत नाही आपण जास्त. तर प्रयत्न करणार आहे छोटे छोटे ब्लॉग बनवायचे. जोपर्यंत मावशीचा फोन आहे तोपर्यंत आपल्या हातात ब्लॉग येतील. माझ्या फोनमध्ये काय क्लिअरिटी नाही, कायच नाही, फक्त एडिटिंग करायचे आणि टाकायचे. हे बघा फिरतो तिकडे. यश बघा यश,
आण.
हे तू काय फिरता इकडे?
काय नाही. ए रिमोट दे रे.
रिमोटसाठी भांडणं चालू असत, रिमोटसाठी.
ए भांडण नाही चालू हा, मी मागितलंय फक्त.
ह
हा, दे तू दे सांग.
लपता
ए दे रे.
सायली सावंत.
दे तो.
बघा या साईडचं छप्पर थोडा वाढवला इकडे, आणि फणस वगैरे असंच अजून केवढे मोठे आहेत बघा. असंच म्हणजे आता सुरू झाली आहेत. आणि गाडी बघा इकडे ठेवलेली आहे, आता नेऊन लावूया तिकडे. हो हो हो, ऊन ऊन नुसता कडकडीत ऊन. झाडं तोडल्यामुळे अजूनच ऊन लागतं. पहिले बघा कोंबडे घेऊन येतो. सगळे झाडं बिडं तोडल्याने गरमी झाली आता,
उष्णता वाढली.
उष्णता वाढली आहे. जावा,
ए, म्हातारे
टाइमपास हो टाइमपास. आणि हे अजून आपल्याला ठेवूचा सगळं.
झोपलं म्हणजे पंखा लावू का?
इकडे जाऊन येऊया भारतीय इकडे. कसा दिसता बघा वेगळा आहे का पडलं असतं आता आकड्यावरून. इथली झाडं सगळी खतम, टाटा बाय बाय. इकडची पण पूर्ण मोकळा मोकळा. राणे थोडं स्टेबिलायज काय ते स्टेबिलायझर काय त्याचा प्रॉब्लेम आहे थोडं. पाठीमागे बघूया.
कोणाक केलं व्हिडिओ कॉल?
व्हिडिओ काढतोय.
हम्म. काढ काढ.
ही असा मागची साईड. हय बसायचा संध्याकाळचा, हय बसायचा दुपारचा गरम होक लागला की.
आम्ही बाबा हेच बसतो कुठे.
पहिले पम्या का हय झोपायचे <laughs> संध्याकाळचे. हा हा
आंबे बिंबे दाखव इथे बोल.
आंबे दाखवले नजर लागात लोकांची. <laughs> ते बघ बोंबाल बाळगो खाई इकडे किती बघा थंय आंबे काढतो करे मारतो. आंबे खाऊन हे बघा साला टाकले नाही हो.
आंघोळ बिंघोळ पण नाही केले ना, ती रायता केला बाबा आज.
मजा. रायता पण रायता बघूया चला येवा का रायता दाखवते.
आता मी रायता केला रायता.
रायता बनवल्यानंतर दाखवते कोकणातला रायता. हायला दरवाजा चेंज केले नाही,
मग एवढा दरवाजा चेंज केला मी.
सगळा बदलून टाकले नाही. या श्रीमंत आली सगळी लोक आमच्याकडची. रायता बघा रायता गावा केल्या रायता कायता भारतीय आकीच्या हातचा रायता.
रायता रायता.
काय तर पार्सल पाठवून द्यावा.
हम्म.
फॅन बिन लावले नाही गरमी.
मग आम्ही एक पॅन नवीन दोन लावले नवीन.
अरे बाबा माझ्या
मग पुढे एक लावलो, हय एक लावलो, आता देवा खोलीत एक लावता,
हय हय एक ह्या बघा
खोलीत एक लावता.
आणि ह्या बघा
आता वाजूचा आता वांडरांका पिटाळूचा.
ऐकलास भारी आहे दुपारचा काम.
पण
भाजून दाखव आता. <laughs> ये पाना बिना खातात. पेप्सी वाले येलो. दोन वाजले आणि इकडे सगळेजण जेवक बसले ती बघा. आजी पण, मम्मी, मावशी. आणि असं जेवण बनवलेलं असा रायता, असा रायता भारतीय एकेन दिलेला पण हा आणि मम्मीने बनवलेला पण हा. येवा जेवक जेवूया आता. असं कर <laughs>
काय कर?
असं कर आजी.
हात दाखव, हात दाखव, हात दाखव. जेव घ्यावा म्हणून सांग, जेव घ्यावा म्हणून सांग. तकडे बघ नाही सांग, जेव घ्यावा. जेव का आता वया तर जेव येता चल.
येवा जेवक. बघा प्रथमेश इकडे चाललो असा घेऊ किलो गाव. आणि हे आमचं बावल्या खय
केस कापू पण आज हप्त्यात तीनदा कापतो तो.
केस कापूक चाललो. तर आता जेवलो वगैरे आणि निघालो जरा टाकी आणूसाठी. तीन घरांचो तीन टाकी आणूचो.
ह्या काय रे?
ए प्रथमेश छोटी हवी आहे टाकी. मम्मी मम्मी बोल छोटी टाकी आणू.
किती वाट लिटरची हो?
इकडनं बोलता.
दोनशे तीस
<laughs> इकडे एका काकी सामान घेऊनच फिरता इकडे.
तीनशे.
डायरेक्ट कनेडी बाजारपेठ.
मामा माझं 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 एकूण करी
ह्या काय
कामाचे विषय चालले आहेत, त्यामुळे सगळं कामच दिसणार पूर्ण. हा चल
कमी पैसे आणि कमी पैसे
भजी खाऊया.
अरे त्या दिवशी तीनशेची बोललो, आज काय काय झाला तुका?
ते मागं येतं का रे?
हा?
तीन घरांच्या तीन टाकूया म्हणजे झाले कमी मध्येच येतले.
मग दहा रुपये कमी.
<laughs> चल रे तुझं दाखव नको काय.
कोणता आम्ही कमी काय नाही बघा तुम्ही पुढे कमी घेतलं
पम्या काम का आता भजी पण फिरवणार आहे. Plumbing work Rameshwar, Rameshwar plumbing works. आणि इकडे दुसरे काकी आहेत.
हे कधी इला?
झाले चार दिवस.
चार दिवस झाले.
खैतरी फिरायला नेली आधी खय.
जरा फिरायला इला.
हम्म लग्नाची शॉपिंग. चला कनेडी बाजारपेठ. कनेडी चालू आहे. यशला इकडे सोडला केस कापूसाठी सलून मध्ये. आणि आता मी जातो टाकी बघू. प्रथमेश खाली थांबलो वाळक्यांच्या इकडे, पम्या आणि तो बघूया टाकी. ओ नंदू काका जाऊया परत मागे. इकडे जायचं आपल्या घेऊसाठी. आणि आपली शाळा, शाळा कॉलेज पाठी वगैरे. तर मित्रांनो आता वाळक्यांच्या इकडून दुसरीकडे गेलो, आपल्या कणकवली रोडच्या साईडला.
जाळी टाकून द्या मग.
गाडी बघा इकडे. आता इकडे बघूया रामेश्वर स्टील अँड मार्बल. हे मला वाटतं कूलर पण विकतात असं वाटलं तो बघ समोर. यांच्याकडे बघूया हा काय टाकी. चला तर मित्रांनो शेवटी सगळं फिरून झालं आणि आता येऊन येऊन प्रथमेशने सूर्या बेकरीकडे आणून थांबवले ना. तर हे काय खाऊक देता बघूया. ओमकार तिकडे काय घेऊन गेलो, हे काय घेता हे बघा.
काय दिले तीनशे पस्तीस रुपये, पाचशे रुपयातले दिले आणि काय काय घेतलं विचारा.
अरे आणि इकडे खाली केस कापतो पम्याक आणि यश. Surya bakery sweet mart. केस मगाशी बघा कसे होते, आता बघा टकलू हैवान.
किती राहणार रे?
थम्सअप घेऊन गेलो. हट.
माहिती ये थंय जाऊ.
अरे धर माझ्या.
यश, यशचे केस बघूया काय कापता. चल माझे पण कापून घेऊ काय?
अं, प्रथमेशने गाडी बघा खाली लावली. इलो हे बघा, अजून नाही मारू का? हे बघ काय काय खास फासबीस लावता आपल्या गळो केवढंसं तुझं.
पम्या काकांनी साधून घेतले नी
बघितलं, टकलू केलं पुरं कापूनच तसा घेतलं नाही असताला
बोलले कॅसच नको बोलले, कंटाळा येतो.
गरमीचे. यश केस कापतो उद्या लग्नाक जातो. उद्या की परवा खय आता लगीन काय कुलाल.
उदाळ उदाळ
<laughs>
उदाळात लगीना.
आणि ना पूर्ण दुकान शिफ्टिंग करून इकडे आणलं ना, खाली आणलं ना नाक्यावर. तोरण बिरण काढा बाजूसून, मागे लिही काय लिहूया मागे. तर हे बघा घेऊसाठी टाकी परत त्या ठिकाणी इलो आणि वरती टाकी दाखवतो. आणि बाकीचं ना टाकी घेऊसाठी हे हे काय खातो.
मग काय आलो तुझा कसा फोन घ्यायला गेलो तू? तुझा काम काय हा?
तेजस पण खाली उभो आहे तिकडे
तू ऐकावी.
वाळक्यांकडे वाळक्यांकडे.
हा हा, टाकी आणि चायना.
ए ही भाषा
<laughs>
ही किती?
एकशे पंच्याहत्तर
किती?
एकशे पंच्याहत्तर.
बस झाली काय?
तीनशे लिटरची हवी आहे.
हे बघ तेजस कॅश घेऊन येलो.
तेजस पैसे देणार हा? वर कसा रे?
साईडला नंदू काका आणि तेजस, हा निशांत उभे होतो. काय नाही आता संपले रे. आणि या साईडला harmonium works D N Sutar यांच्या इकडे गेलो, म्हणजे आपले खाली मेस्त्री त्यांच्या इकडे, आपल्या इकडचं घर. आणि हल्लीच ओपनिंग केली आणि या नवीन दुकान, माका माहिती नव्हतं. इकडे नंदू काका आणि तेजस बोलले तेव्हा इलो. हो हाय नमस्कार. आणि सगळ्या इकडे त्यांच्याकडे वाद्य वगैरे भेटतात. हे बघा रिपेअरिंगपासून रिपेअरिंग होतात, हां तिकडे करतात. काय तुमची खासियत ती सांगा जरा दुकानाबद्दल.
दुकानाबद्दल खासियत काय, रिपेअरिंग करतो आम्ही. अं, नवीन पेट्या, पखवाज, ढोलकी, रिपेअर रिपेअर आणि नवीन.
आणि वाजूक पण शिकवतास क्लासेस, म्हणजे क्लासेस पण घेतात वाजवचे, म्हणजे शिकवतात ते.
आता काय केव्हा तरी टाइम टाइम
आणि बघा तुम्ही का कोणाक जर ह्याबद्दल म्हणजे अजून काय माहिती हवी असत तर तुम्ही कनेडीमध्ये कधी तिकडे D N Sutar harmonium works असं लिहिलेलं आहे, मेन बाजारपेठ, हा फोंडा रोडला.
कनेडी कनेडी बाजारपेठ, होंडा रोड.
पहिले घरातून करायचे हे सगळं. आपल्या बांधावरती घर आहे, तिकडे नाक्यावरती त्यांचं घर असं, तिकडे ते पहिलं घरातून करायचे. आता इकडे सुरुवात केली आहे नवीनच. तसंच आपल्या माणसांका तुम्ही साथ द्यावा सगळ्यांनी आणि शिका यांच्याकडून भरपूर काय काय शिकण्यासारखं आपल्या. या सध्या काय चालू आहे पेटीचा?
भाते चालू आहेत पायपेटीचे.
काय पेटी? मग एक पेटी बनवून तुमका किती दिवस जातात तरी?
महिना जाता.
अरे बाबा माझ्या लय मेहनत आहे. पकवाजत तबलो आहे बघा इकडे.
त्यांना फोटो
असे इकडे ढोलकी आहे, छोटी पेटी, वीणा, वारकरीवाल्यांचा पण सगळं. हे काय ताशा,
बघ इकडे टावल
टाळ वगैरे, चकवे,
तुका दिसत तसा.
असं बासरी बिसरी, म्हणजे सगळं असं तुला सगळं इकडे भेटतं. तर आमच्या काकांका चांगली साथ देवा. भेटूया नवीन काहीतरी नंतर दाखवूया परत एकदा, काहीतरी इले बिले तर. हा
चला आता पुरता बस झाला.
हो. <laughs> तर आता आपण कनेडीवरनं डायरेक्ट घरा गेलो आणि इकडे हे बघा मंडळी बसली आहेत, जेवण करतात, भाकरी बसतात. पूर्ण घर वेगळा झाल्यामुळे तुमका वेगळा दिसत असात. मुंबई मुंबई गेल्यासारखा नाही ना वाटत हा? <laughs> तर इकडे भाकरी भाजता मम्मी, इकडे काय बोलतात आपली भजी तळतात.
कितीचे एवढं बनवतो?
आणि इकडे मावशी हा स्वरांगी.
दाखव मंचुरियन दाखव. सोरांगीत पाठव मंचुरियन खाता. सोरांगीत पाठव मंचुरियन दाखव.
पूर्ण आजच्या दिवसात व्लॉग असं झालेलं. आणि पूर्ण कधी कधी काय काय सकाळपासून काय हो दाखवतो घर बीर. मुद्राची जागा होती ही. आता मुद्रा येईल तर इकडे काय व्हिडिओ बनवीत नाही, काय काय करीत नवीन नवीन पेटला बनवीत.
हम्म. पिठला पिठला.
त्याची व्हिडिओ मस्त चालली, दहा हजाराच्या वरती गेली तिची.
हम्म.
हम्म.
फणसाची भाजी दाखवूया एक दिवशी. मागे दाखवले.
आणि मावशी इकडे काय काय बनवू शकता, पण आम्ही तिकडे काय बनवू देणार नाही. <laughs> आणि मावशीने चॉकलेट आणली आहेत खरं, संकेत दादानी पाठवलेली. आपली कुठची ती कुठे गेलेला?
थायलंड.
थायलंडमधून.
Thailand, Bangkok.
हे बघा
कशाला कोणाला काय?
एवढी काल अर्धी अर्धी नाही, काल ट्रेनमध्ये थोडी खाली.
दाखवले.
हे बघ.
बघ दाखव.